मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, एक मार्च पासून हे नियम बदलणार. नेमके कोणते नियम बदलणार आहेत त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन नवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, नवा महिना सुरू झाला की नवे नियमही लागू होतात. आता एक मार्च पासून तुमच्या बजेटशी संबंधित काही नियमामध्ये बदल होणार आहे. याचा परिणाम सामान्याच्या खिशावरही होणार आहे. एक मार्च पासून नेमके कोणते कोणते नियम बदलणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊन या. तर पहिला नियम आहे मित्रांनो, एल पी जी सिलेंडरची किंमत. तर मित्रांनो, एक मार्च पासून एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल होऊ शकतो. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला तेल कंपन्या एल पी जी गॅस सिलेंडरची किंमत जारी करतात. एक मार्चलाही तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नव्या किमती जारी करतील. फेब्रुवारी महिना याला अपवाद ठरला होता. फेब्रुवारीत गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणतीही वाढ करण्यात आली नव्हती. आता एक तारखेला किमतीत काय बदल होणार याकडे सामान्यांचे लक्ष लागले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तेल कंपन्या सामान्यांना दिलासा देऊ शकतात. गॅस सिलेंडरच्या किमतीत थोडीफार घट होऊ शकते. सध्या एल पी जी गॅस सिलेंडरचा दर चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापरातील सिलेंडरसाठी एक हजार त्रेपन्न रुपये इतका आहे. मुंबईत हा दर एक हजार बावन्न पॉईंट पन्नास रुपये तर चेन्नईत एक हजार अडुसष्ट पॉईंट पन्नास रुपये आहे. दुसरा नियम आहे, एक मार्च पासून फास्टॅगचा सुद्धा नियम बदलणार. तुमच्या कारवर फास्टॅग आहे तर तुमच्याकडे शेवटची संधी आहे. तुम्ही के वाय सी केलं नसेल तर आजच करून घ्या. नॅशनल हायवे अथॉरिटीज ऑफ इंडियाने फास्टॅगसाठी के वाय सी करणं अनिवार्य केलं आहे. यासाठी एकोणीस फेब एकोणतीस फेब्रुवारी ही शेवटची तारीख देण्यात आली आहे. दिलेल्या मुदतीपर्यंत के वाय सी अपडेट न केल्यास तुमचं फास्टॅग ब्लॅकलिस्ट किंवा रद्द केलं जाऊ शकतं. असं झालं तर डबल टोल भरावा लागू शकतो. चौदा दिवस बँका बंद राहणार. मित्रांनो, मार्च महिन्यात बँकांना मोठ्या सुट्ट्या आहेत. मार्च महिन्यात तब्बल चौदा दिवस बँका बंद राहणार आहेत. या शनिवार आणि रविवारच्या सुट्टीचाही समावेश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियाचे नवे नियम येणार आहेत. सरकारने I T नियमात काही महत्त्वाचे बदल केले आहे. नवे नियम एक मार्च पासून लागू होतील. नव्या नियमानुसार एक्स, फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया साईटवर चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या पोस्ट टाकल्यास आर्थिक दंड आकारला जाणार आहे. सोशल मीडियाच्या सुरक्षेसाठी हा नियम बनवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.